मग माझ झालं पण नातं जे आहे ते पण संस्कार संपन्नतेच जीवन जगणारा अभिमन्यू देवतेनं केलेल्या संस्कारापासून वंचित झाला नाही म्हणून तुम्हाला नमस्कार केला ओळखून नमस्कार केलास पण अरे पण समजलंस अरे युद्धाच्या रखणीवर हे नाटक होती कारण भटल्यानंतर रांगडच एक नेताचे वै त्या शब्दाला नात या शब्दाचा अर्थ कळणार नाही बाजूला पण नात्यातील तत्व कळायला सुद्धा जी अक्कल लागते ती अक्कल सुद्धा येणार नाही आपण काका का, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला काकाच म्हणून हात मारतोय कारण मी माझी मर्यादा सोडणार नाही पण तुम्ही मात्र तुमची मर्यादा निश्चितच सोडला आता तुम्ही तुमची मर्यादा सोडला म्हणून मी माझी मर्यादा सोडू का हे माझ्या तत्वात बसत नाही म्हणून काका काका तो काकाला हात मारेल आता हा काका पुतण्याला काका म्हणून हात मारायला का लिवाय काकाला वाटतय याचा विचार काकाचा काका न करावा ते पुतण्या सांगणार नाही शब्द बाहेर पहिले ते सुद्धा या सोळा वर्षाच्या पोरानं तुम्हाला सांगावं हो की ऐका आता <laughs> हे जर मी तुम्हाला सांगावं हो। तर वास्तविक बोलायला सुद्धा मला लाज वाटते आता तुमची लाज तुम्ही कुठं गाण ठेवला त्याचा विचार तुमचा तुम्ही करा ते मी बोलणार नाही मला सांगा पांडव नात्यानं तुमचे कोण नात्यानं तुमचे बंधू हे तुम्हाला कळत मग पांडवांची भार्या नात्यानं तुमची कोण हे तुम्हाला कळत मग वहिनीच्या बाबतीत वहिनीच्या केस कलेला धरून फरपडत भरपटत कुरुच्या सबर तुम्ही एवढाच नव्हे तर त्या भरलेल्या सवेत आणताना तुमची काय तुम्ही गहाण केला होता

आईला तुम्ही लावायला सांगितली असं मी आधी म्हणालोय नाही पण मला काय म्हणायचं ही गोष्टच तुम्हाला समजली नाही दुःशासन काका जो जुगार मांडला गेला तो तुम्ही कप्तानच मांडला कारण तुमचा तो बंधू ज्येष्ठ बंधू सुयोधन यांना जुमाराडाच नाटक केलं आणि दूताचा राव घरा तुम्ही लावला आता दूध खेळत असताना जे फासे तुम्ही निर्माण केला होता ते फासे कशाचे हे मी तुम्हाला सांगणार नाही तुम्हाला तुम्हा दिशेनं पडत होते आणि म्हणूनच जातीवंत बीराचा धर्म म्हणतोय जातीवंत विरान युद्धाला आणि द्विताला कधी माघारी यायचं नसतं आणि म्हणूनच तो जातीवंत बिराचा धर्म सदेश ठेवण्यासाठी माझे धर्म काका द्वीप खेळण्यासाठी त्या भावंडांच्या इच्छेसाठी तिथं बसले आता फासे तुमच्या दिशेनं पडत होते हे फासे जरा संदाच्या अस्थि चोरून तुम्ही तयार केला होता ती त्या शकुनी मामाची अक्कल ती तुमची अक्कल नव्हे कारण तुम्ही त्याच्या अकलेनच चालला आतापर्यंत दुसरी गोष्ट जर का सांगायची झाली तर जरा संधाचा वाघ माझे काका म्हणजे भीमसेन यांनी केला होता तेव्हा त्या विरोधात होत्या मुळात जर खेळायचा झाला तर त्यासाठी लागणारे फासे हे एक तर लाकडाचे तरी वापरले जातात न पेक्षा ते फासे कशाचे वापरले जातात हे सर्वांना ज्ञात आहे तेव्हा जरा समजाच्या अस्थिपासून ते फासे तुम्ही आणला अस्थि आमच्या विरोधात होत्या ज्यावेळी माझा धर्म पावलांचा आवाज येत होता त्यावेळी ते फासे आमच्या दिशेनं पडत होते म्हणून त्यांचे पायही कुणी बांधून ठेवलात त्यांचे पायाही बंद केलात आणि त्यानंतर फासे त्या शकुती मामाला टाकले म्हणून डाव तुमच्या बाजूने पडले आणि सांगताय आम्ही लावायला हे सांगितलं वीर युद्धाला आणि द्युताला कधी येणार नाही ते लक्षात घ्या माझी माता पांचाळी माझ्या काकांनी त्या दूतात लावली तुम्ही जिंकला ती तुमची दासी झाली हे वास्तव सत्य मी अमान्य करणार नाही पण त्या जाऊन माणुसकीला तुम्ही कशी दिला देवा देवा ते ऐका तुमची तुमची दासी झाली होती हे तर तुम्हाला कळत होत जिंकला तेव्हा झाली पण त्या जे नातं होत ते वहिनीच होत अर्थात त्याला त्याला तुम्ही कालिमा लावला तोड दाखवू नका माणुसकीची गोटेकडं सांगू नका

मला सांगा ज्यावेळी द्रौपदी म्हणजे तुमची वहिनी आर्दबाचा कावळ तुमच्याकडे फोडत होती हे थांबवा माझी प्रिय हे जेव्हा सांगत होती त्यावेळी कान झाक प्रतिज्ञा तुम्हाला जर सत्य करायची होती तर आता काय बोलून गेला त्यांनी जर पाय झाले असते तर आम्ही थांबवलं तुमची बहिणी जरी असली तरी विरुद्ध तुम्ही जिंकलात अर्थात ती तुमची एका बाजूला दासीच होती पण नातं जे आहे ते नातं बदलता येत नाही स्वतःच्या बहिणीच्या केश कलेला धरून फरफटत सभेत आणणारा पुरुष या विश्वात कुलांगार ठरू शकतो तेव्हा माझा ठाम आरोप तुमच्यावर स्त्री जातीच महत्व ज्यांना कळत नाही ते हस्तिनापूरचे राजे होणार सक्षम नाही